नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं कांदा भाव अपडेट या युट्यूब चॅनल मध्ये तर या व्हिडिओ मध्ये कांदा बाजार पाहणार आहोत शेतकरी मित्रांनो आज दुपारनंतर काही समित्यांमधून कांदा भावामध्ये वाढ होत आहे तर बाकीच्या काही बाजार समित्यांमधून कांदा भाव अजूनही स्थिर आहेत तर संपूर्ण कांदा भाव विषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि शेतकरी मित्रांनो तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा भा भाव जर तुम्ही तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजार बेलायकॉन ही दाबा जेणेकरून रोजचे कांदा भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील तर बघवत आज दुपारनंतर कोणकोणत्या बाजार समित्यांमधून कांदा भावामध्ये वाढ होत आहे आणि शेतकरी मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका तर बाजार समित अमरावती अवक आलेली आहे तीनशे नऊ क्विंटलची किमान राही तीन हजार पाचशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण आहे चार हजार दोनशे पन्नास रुपये यानंतर पुढील बाजार समिते आहे सोलापूर अवकलेले सहा हजार तीनशे चौदा क्विंटलची किमान राही आठशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण राही तीन हजार पाचशे रुपये यानंतर पुढील बाजार समित आहे राहता अवक तीन हजार छप्पन क्विंटलची किमान राही पाचशे रुपये ते जास्तीत जास्त चार हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण तीन हजार पाचशे रुपये तरी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा धन्यवाद